बिबट्याच्या हल्ल्यात महिलेचा मृत्यू, संतप्त ग्रामस्थांनी केला रास्ता रोको, आठवड्यात दुसरी घटना. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील येसगाव शिवारात शेतात काम करणाऱ्या एका महिलेवर बिबट्याने भरदिवसा हल्ला केला. यात सदर महिलेचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना सोमवारी सकाळी घडली आहे. या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी नगर मनमाड महामार्गावर भास्कर वस्ती शिवारात रास्ता रोको सुरू केला आहे. शांताबाई अहिलाजी निकोले, वय अंदाजे साठ वर्ष असे या हल्ल्यात झालेल्या मृत महिलेचे नाव आहे. गेल्या चार दिवसांपूर्वी कोपरगाव तालुक्यातील टाकळी शिवारात ऊसतोडणी कामगाराच्या तीन वर्षीय चिमुकलीवर बिबट्याने हल्ला केला होता. यात त्या चिमुकलीचा दुर्दैवी अंत झाला होता. त्यानंतर संतप्त ग्रामस्थांनी टाकळी फाटा येथे रास्ता रोको आंदोलन केले होते. तेथे प्रशासनाचे अधिकारी येऊन लवकरात लवकर नरभक्षक बिबट्याला जेरबंद करू असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले होते. परंतु चारच दिवसांनी पुन्हा बिबट्याने हल्ला केला आहे. त्यामुळे आक्रमक ग्रामस्थांनी रास्ता रोको करत जोपर्यंत बिबट्याचा बंदोबस्त केला जात नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरून उठणार नाही अशी भूमिका घेतली आहे. घटनेची माहिती मिळताच माजी आमदार स्नेहलता कोल्हे, तालुक्याचे आमदार आशुतोष काळे, युवा नेते विवेक कोल्हे, सुमित कोल्हे हे देखील घटनास्थळी दाखल होत या नरभक्षक बिबट्याचा तातडीने बंदोबस्त करण्यात यावा अशा सूचना वनविभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या असून शासन स्तरावर माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी वनमंत्री गणेश नाईक यांच्याशी चर्चा करत सदर नरभक्षक बिबट्याला ठार मारण्याची मागणी केली आहे. आमदार आशुतोष काळे यांनी देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी चर्चा केली असून सदर बिबट्याचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी केली आहे.
दिवसा एका महिलेला मानेच्या तिथं धरून ठार केलेलं आहे. तर दादांशी बोलायचं होतं आणि दादांकडनं जर इन्स्ट्रक्शन गेले, कारण ही दुसरी का तिसरी घटना झालेली आहे. डिरेक्ट माणसांवर अटॅक करतोय, मॅन इटर झालेला आहे, नरभक्षक. आता आता एक अर्धा तास झाले. हो हो कोपरगावमध्येच. आधीची घटना मंगळवारी झाली होती आणि त्याच्यानंतर एक शुक्रवारी दुसऱ्या महिलेच्यावर अटॅक झाला, पण तिने आरडाओरडा केल्यामुळं तिला सोडलं. हां, ते प्रस्ताव पाठवला आहे त्यांनी शूट ॲट साईटचा, पण त्याला परमिशन अजून मिळाली नाही. तर दादा बोलले तर लवकर होईल ते. ते रेड्डी म्हणून आहे,
हो, P C C F wild life, P C C F wild life वन्यजीव.
P C C F wild life म्हणून. नाही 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 तर ते ठार मारलं जागेवर आहे बॉडी त्यांची. आणि तर रास्ता रोको चालू आहे पूर्ण, म्हणजे हायवे पूर्ण जाम झालेला आहे. जवळपास पाच पाच किलोमीटर इकडं हायवे ब्लॉक झालेला आहे.
अर्धा तास निम्या रस्त्यात लोक येतात.
अ, मध्ये येसगावच्या शिवारामध्ये अ, एक मुलगी एक अ, सहा सात दिवस झाले तिला ठार केलं आणि आज एक महिलेला पण ठार केलं आहे आणि दोन महिलांवर आत्तापर्यंत अटॅक झाला, त्यांनी आरडाओरडा केल्यामुळं तर त्याच त्यांना सोडलं. पण इथं आता रास्ता रोको चालू आहे, जवळपास पाच पाच किलोमीटर ट्रॅफिक जॅम झालेली आणि सगळी मीडिया. जी जी नाही दादा, काय आहे आता? जी बरोबर, दोन दोन बरोबर. जी जी हो दादा, ती परमिशन मागण्यासाठी पत्र पाठवलं आहे त्यांनी शूट ॲट साईटचं, तर ते थोडं आपण जर बोललं, मी जरा स्पीकरवर फोन टाकतो, तिथे मीडिया आणि सर्व नागरिक इथं जमा झाले. P C C F wild life म्हणून त्यांच्याकडे रे रेड्डी म्हणून नाव आहे ते अधिकाऱ्यांचं, नागपूरला पाठवलंय. एक मिनिट, मी स्पीकरवर टाकतो दादा.
घटना घडते घडते तिथं मला आता आमदार साहेबांनी सगळं कानावर घातलेलं आहे. मी पण ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री तिथं पण हे चाललेलं आहे आणि त्याच्यामुळं यांच्या संदर्भामध्ये या सगळ्या बिबट्यांना पकडून किंवा आता तुम्ही तिथं तिथल्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या लोकांनी त्याला शूट करण्याचे पण परवानगी मागितलेली आहे. तर मी तुमचा फोन ठेवला की लगेच रेड्डी म्हणून हे जे सेक्रेटरी आहेत त्यांनाही सांगतो की असं असं घडलेलं आहे. आणि मध्ये आम्ही पुण्यामध्ये घडल्यानंतर त्यांनी पिंजरे किती पाहिजेत, काय काय गोष्टी तिथल्या लोकांचं जीवन सुरक्षित राहण्याच्या दृष्टिकोनातनं पाहिजे, त्याकरता जवळपास साडे अकरा कोटीचं एस्टिमेट दिलेलं होतं. मी त्याच दिवशी साडे अकरा कोटी रुपये त्यांचे मंजूर केले आणि त्यांना म्हणलं वॉर फुटिंगवर ह्या सगळ्या म्हणजे युद्ध पातळीवर ह्या सगळ्या गोष्टी करा.
तर मी आता आशुतोषने मला बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. मी याच्या संदर्भामध्ये तातडीनं जी काही कारवाई करायला पाहिजे, म्हणजे ते जी परवानगी शूट करण्याची, त्याच्यानंतर हे ह्यांना पकडण्याच्या करता अधिकचे पिंजरे लागतात आणि इतर बऱ्याचशा गोष्टी लागतात, किंवा ते तिकडे येऊ नये म्हणून काही त्यांना घाबरवण्याच्या करता पण काही गोष्टी करतात. मी जे काही पुण्याच्या संदर्भात केलं ते तुमच्या कलेक्टरशी पण बोलतो आणि त्या पद्धतीनं मी करून देतो. माझी विनंती आहे की आता ही इतकी वाईट घटना घडलेली आहे आणि पुन्हा त्याची अशा घटनेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून आम्ही सगळी काळजी घेतो. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो.
दादा, आमचं एक ऐकून घ्या. या आठवड्यात आमची तिसरी घटना आहे दादा, आणि याला शूट अँड साईटचीच ऑर्डर दिली पाहिजे दादा.
नाही नाही आता मी सांगितलं ना, ऐका ना साहेब, तुम्ही म्हणताय ते तुम्ही सांगितलेलं आहे आमदार साहेबांनी.
हं.
मी तुमचा फोन ठेवला की हे कलेक्टर इथले रेड्डी आणि तिथले नागपूरचे सगळ्यांशी पटापटा बोलून जे काही पुण्यानी पावलं उचलली ती उचलायला सांगतो.
जी जी दादा, जी
दादा, दोन कॅज्युअलिटी झाल्या, तीन चार इंजुरीज झालेल्या आहे आणि पिंजऱ्यात पिंजऱ्यात येत नाही ते, पिंजऱ्यात येत नाही ते.
सांगित सांगितलं ठीक आहे दादा.
हा.
हा सर, परमिशनचं पत्र कुठं पाठवलं आपण?
परमिशन त्याला पकडलेलीच आहे.
नाही नाही, पकडून उपयोग नाही साहेब, तो आता नरभक्षक झालेला आहे.
हॅलो.
दिवसा त्यांनी एका महिलेला तिथे त्या ठिकाणी धरून मारून टाकलंय.
नाही, त्याला पकडून नाही साहेब, आपण का नाही पकडून त्याला लगेच पाठवून देऊया वनताराला, गुजरातला.
वंतारा गोष्ट वेगळी आहे, तो तो ताब्यात आला पाहिजे.
तू इथे ये म्हणा, तुम्ही इथे या म्हणा आता.
इथं शोध मोहीम झाली, तो पकडण्याच्या ह्याच्यात नाही आहे बिलकुल. दहा पिंजरे लावलेले आहे, तो पिंजऱ्यात सुद्धा जात नाही, त्याच्यामुळे तो तावडीत येणार नाही. हॅलो हॅलो,
एकदा पिंजऱ्यात जाऊन आलेला परत जात नाही रिटर्न.
तो पिंजऱ्यात जात नाही. तुम्ही दहा पिंजरे लावलेले, तुम्ही दहा पिंजरे लावलेले आहे, तो पिंजऱ्यात जात नाही, तो पकडण्याच्या ह्याच्यात नाही आता. त्याला मारल्याशिवाय पर्याय नाही तुम्हाला.
नाही नाही, आपण नाही, मी मारण्यासाठी सुद्धा ब- म्हणजे बोललेलो आहे तिथं.
ते कोणाशी बोलले तुम्ही? काय परमिशन मागितली आहे, कोणाला मागितली मला सांगा, मी तिथे बोलून लगेच आपले.
नाही पीसीसी नाही नाही P C C F wild life यांच्याशी मागितलेली आहे परमिशन.
हां, ते कोणाशी बोलावं लागेल?
और आमचे एक P C C F wild life Reddy साहेब आहेत.
मग नंबर टाका मला आणि ते पत्राची कॉपी पाठवा.
हो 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 नंबर टाकतो आपल्याला साहेब, हा लगेच.
हां, आणि पत्राची कॉपी पण पाठवा. मारायची परमिशन मागितल्याचं पत्र पाठवा लगेच.
हो हो लगेच लगेच, हो.
हॅलो, नमस्कार. मग साहेब, मी तुम्हाला परवा काय इन्फॉर्म करून नाही, मी साहेब परवा तुम्हाला म्हटले, त्याच्यानंतर एक मुलगी गेली, परत आत्ता सकाळी सकाळी एक महिला गेली. आता हे तुम्हाला इथं रेस्क्यू ऑपरेशन करून तो नरभक्षक बिबट्या आहे, तो मारावा लागेल साहेब. ची चीड निर्माण झाली लोकांमध्ये एक प्रकारची. हा, मोठी टीम पाठवा इथे आणि इथेच आहे तो ह्या परिसरात. दुसरा बळी आहे आमच्याकडे हा आता.
या ठिकाणी वनविभागाचे पथक, कोपरगाव शहर व तालुका पोलीस प्रशासन हजर झाले असून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे काम सुरू असून वनविभाग या बिबट्याचा शोध घेत आहे. तसेच रास्ता रोको केल्याने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत.